काय आहे, खूप कार्यकर्ते बीजेपीत आले. पहिल्यांदी मोजके लोक होते, आता अख्ख्या ठाणे शहरामध्ये जवळजवळ 1400 बूथ आहेत. तर 1400 पैकी 1200 बूथवर आमचे कार्यकर्ते आहेत. सर्व पॅनलमध्ये आमचे कार्यकर्ते आहेत. आता 23 नगरसेवक सिटिंग आहेत. उरलेल्या जागी देखील बऱ्याचशा कार्यकर्त्यांना लढायची इच्छा आहे आणि त्यामुळे स्वाभाविकच जास्तीत जास्त लोकांना लढायला मिळावं ही नक्कीच सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि ती शेवटी पक्षाच्या नेत्यांना मान्य करावी लागेल असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
तर Thane हा सेनेचा बालेकिल्ला आहे, तर भाजपचा महापौर बसेल.
बसेल ना, का नाही बसणार? महाराष्ट्रात भाजपचा मुख्यमंत्री होईल हे 2014च्या आधी कोणी बोललं होतं का? त्यामुळे काय होणार काय नाही होणार हे बरोबर नाही. जनता सर्वोपरी आहे. जनतेला वाटलं की भाजपचा महापौर करावा तर जनता महापौर भाजपचा करेल, का नाही करणार? महाराष्ट्रात जनतेने भाजपचे 2 वेळा मुख्यमंत्री केले. फडणवीस साहेबांना लोक विरोधकांनी टार्गेट केलं, त्यांना असं दाखवलं की त्यांच्यामध्ये काही क्षमता नाही, पण त्याच फडणवीस साहेबांना 132 सीट देऊन महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केलं ना जनतेने. ज्या महाराष्ट्र काँग्रेसचा गड होता त्या 2014 साली देखील सगळ्यात मोठा पक्ष म्हणून भाजप पुढे आला. मग ठाण्यात का नाही होणार? वेगळं काय आहे? सगळं तेच आहे, तीच माणसं आहेत. आम्हाला नीट काम करायला लागेल. आम्ही नीट काम केलं तर लोक आमच्याबरोबर येईल. आम्ही कुठे कमी पडत असतो तर लोक येणार नाहीत. आमची जबाबदारी आहे ती. महापौर आमचा बनवणं आणि लोकांनी मतं देणं ही आमची जबाबदारी आहे. आम्ही ती पार पाडू.